दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रायगडमध्ये महायुतीमधील अंतर्गत संघर्षामुळे रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाचा तिढा कायम आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे रविवारी महाड येथे दिवाणी न्यायालयाच्या इमारतीच्या भूमिपूजनासाठी आले होते. यावेळी या वादावर प्रश्न विचारताच देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे तिघेही रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, त्यामुळे काळजी करण्याचे कारण नाही असे उत्तर देऊन प्रश्नाला बगल दिली. महाड येथील दौऱ्यादरम्यान कार्यक्रमस्थळी जाताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत मंत्री भरत गोगावले आणि अदिती तटकरे यांनी एकत्रित प्रवास केला. त्यामुळे रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाचा प्रश्न सुटण्याचा अंदाज वर्तवला जात होता. मात्र फडणवीस यांनी दिलेल्या उत्तरामुळे हा तिढा कायम असल्याचे स्पष्ट झाले. विधानसभेच्या निवडणुकीनंतर रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी अदिती तटकरेंच्या नावाची घोषणा करण्यात आली होती. मात्र शिवसेनेचे मंत्री भरत गोगावले यांनी विरोध केल्याने त्याला स्थगिती देण्यात आली. महायुतीतील राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना यांच्यातील धुसफूस अद्याप सुरू असून पालकमंत्री पदाचा वाद लवकर मिटण्याची शक्यता कमी आहे.
रायगडचा पालकमंत्री शिंदे शिवसेना, राष्ट्रवादी की भाजप?
आता रायगडचा पालकमंत्री देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार आहेत, त्यामुळे काही चिंता करण्याचं कारण नाही.
lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, महाड.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.